जोरात जोरात. महिला महिला ज्यादा आहेत म्हणजे आवाज पण महिलांचा ज्यादा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नायकांचा. आज या आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण या ठिकाणी काल सासवड या ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान योजना, सन्मान यात्रा, या यात्रेचं उद्घाटन, रथाचं उद्घाटन त्या ठिकाणी त्या परवा देवेंद्रजींनी केलं आणि ही यात्रा आपण महाराष्ट्रभर घेऊन जाणार आहे. यामध्ये आज आद्यक्रांतिवीर उमाजी नायकांची जयंती 7 सप्टेंबर नंतर महाराष्ट्रभर आपण साजरी करतो. त्याचं कारण असं आहे की आपण महाराष्ट्रभर फिरून एक नियोजनबद्ध आपला समाज कसा असन, एका पटलावरती आपला समाज कसा यावा 7 सप्टेंबरला, म्हणून आपण भिवडी या ठिकाणी 7 सप्टेंबरला आद्यक्रांती राजे उमाजी नायकांची जयंती साजरी करतो आणि त्यानंतर महाराष्ट्रभर आपण त्या ठिकाणी जयंती साजरी करण्याकरता जातो. प्रत्येक ठिकाणी आता जसं कार्यक्रम लागलेले आहेत, रोज 2-3 कार्यक्रम आहेत आणि यामुळं आपण ही आपल्या समाजाकरता ज्यांनी काम केलं, ज्या सरकारने काम केलं, ज्या देवाभाऊनी काम केलं, त्यांचे विचार, त्यांनी आपली काय कामं केली ही समाजापर्यंत घेऊन जाणं आपलं काम आहे. कारण मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की रामोशी बेडर बेरड समाजामध्ये धन दौलत लय मोठं काय देवाने आम्हाला दिलेलं नाही. जे होतं ते घेऊन गेले, जे घेऊन जाणार आहे. पण आमच्याकडे जे आहे ती इमानदारी आहे. जे आमच्याकरता करेन त्याच्याकरता आम्हाला करणं भाग पडतं, कारण आम्ही रामोशी बेडर बेरड आहे. आमच्या समाजामध्ये इतिहास आहे, ज्यांनी आमच्याकरता केलं त्यांच्याकरता आम्ही करणार.
आणि ज्या पद्धतीने 2014ला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यावेळेस आपण अनेक मागण्या त्यांच्या या ठिकाणी घेऊन गेलो, ज्या स्वातंत्र्यानंतरच्या मागण्या होत्या. स्वातंत्र्य काळानंतर, भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्या मागण्या आपल्या होत्या त्या अनेक मागण्या होत्या. मग आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांची सरकारी जयंती असन, आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांचं पोस्टाचं तिकीट असन, राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ असन, राजे उमाजी नाईकांच्या नावानं जे पुरस्कार अनेक महापुरुषांच्या नावाने पुरस्कार देतात ते पुरस्कार असतील, पुरस्कार सोहळा असन, राजे उमाजी नाईकांच्या नावाने किंवा बहिर्जी नाईक असतील, अनेक महापुरुष या भारतामध्ये किमान आपल्या 40 महापुरुष, मग बहिर्जी नाईक असतील, उमाजी नाईक असतील, बेडर कनाप्पा असतील, सिंदूर लक्ष्मण असतील, कनाप्पा नाईक असतील, अनेक महापुरुषांनी ह्या महाराष्ट्रामध्ये फासावरती गेलेले आहेत. अशा महापुरुषांचं काही ज्या ठिकाणी कॉलेज आहेत, ITI college आहेत, त्या ठिकाणी नावं त्या ठिकाणी द्यायचे. 5 कॉलेजला त्या ठिकाणी आपल्या सर्व महापुरुषांची नावं आता आलेली आहेत. आपल्या आद्य क्रांती राजे उमाजी नाईक, ज्या दिवशी या संघटनेमध्ये मी आलो, मला या ठिकाणी समाजाने आणि बहुजन समाजाने या संघटनेचा मला पदभार दिला, मला अध्यक्ष केलं, त्या दिवशी जे विषय मांडले होते ते मित्रांनो आज 7 सप्टेंबर पर्यंत तो विषय जेवढे होते ती पूर्ण मागण्या आपल्या मान्य झाल्या, मान्य केल्या. आणि त्या फक्त एकच व्यक्ती आहे, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, म्हणून या ठिकाणी आपण ही सन्मान यात्रा चालू केलेली आहे. अनेक मागण्या आपल्या आहेत, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यावेळेस मी संघटनेमध्ये आलो त्यामध्ये मग अनेक आज लोक आपल्या, मग बबनराव खोमणे आपल्यामध्ये नाहीत, आमचे खोमणे साहेब याच्यामध्ये नाहीत, आता नाही आहेत, त्यामध्ये सुनीलांना चव्हाण नाहीत, मेजर नाहीत, अनेक लोक संघटनेमधले कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्यामधून निघून गेले. त्या सगळ्यांची इच्छा होती की राष्ट्रीय स्मारक व्हावं, असं राष्ट्रीय स्मारक व्हावं की जे 40 महापुरुष या भारताकरता आणि देशाकरता 18 पगड जातीकरता फासावरती गेलेले आहेत रामोशी बेडर बेरड समाजाचे, त्या सर्वांचा इतिहास त्याच्यामध्ये असावा. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण देवेंद्रजींसमोर तो विषय मांडला. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगायला आनंद होतो, आपण भिवडीला त्या ठिकाणी सर्व चित्रफीत वगैरे पाहिलेले आहे. आपल्याला 5 एकर जागा आणि 49 कोटी 10 लाख रुपयाचं बजेट त्याच्यावरती टाकलेलं आहे. आपली मंजुरी आलेली, फक्त टेंडर जर झालं असतं तर त्या ठिकाणीच आपलं उद्घाटन झालं असतं. आपलं येणाऱ्या काळामध्ये वर्षभरामध्ये ते सर्व आपला ते बनवण्याचं काम आपलं चालू होणार आहे, की म्हणजे 2 महिन्यामध्ये त्याचं बाकीचं टेंडर वगैरे होऊन त्या सर्व गोष्टी होणार आहे. खऱ्या अर्थाने हे सर्व करत असताना आपण त्या दिवशी आपण 1 लाख रुपयाचं जे महामंडळाचं कर्ज आहे त्याच्यामध्ये माझ्या माता भगिनींना आपण सांगितलेलं आहे की 1 लाख रुपये जर आपण 1 लाखाचं कर्ज जर घेतलं तर त्या ठिकाणी आपण आपलं स्वतःचं काही का होईना बिझनेस त्या ठिकाणी चालू करू शकता. किमान आज 100 रुपये 200 रुपये तुम्ही ज्या ठिकाणी खुरपायला जाता दुसऱ्याच्या बांधाला, जर 1 लाख रुपये जर मिळलं त्याची मागणी आपण 2 लाख रुपये केली, 5 लाख रुपये केली, पण त्याच्यामध्ये मागल्या कॅबिनेटमध्ये आता 1 लाख नाही 2 लाख रुपये त्यामध्ये एका महिलेला आणि पुरुषाला कुणीही असो मग त्या ठिकाणी 2 लाख रुपये थेट कर्ज मिळणार आहे. त्या ठिकाणी त्याच्यामध्ये त्याला मॉर्गेज वगैरे पहिलं द्यावं लागायचं, जामीनदार द्यावं लागायचं, असं काही ठेवलेलं नाही. थेट कर्ज ती महिलांकरता आणि पुरुषांकरता तरुणांकरता होणार आहे. 15 लाखाचं बिनयाजी कर्ज त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. आता महाज्योती जे महाज्योती ही आहे त्याच्यामध्ये माळी समाजाला किंवा इतर समाजाला अनेक फायदा त्याच्यामध्ये होतो. मुलांच्या शिक्षणाकरता भरती, पोलीस भरती करता असेल किंवा त्यांचं अनेक त्यांच्यामध्ये ट्रेनिंग देण्याकरता ती होतं. त्यामध्ये त्याच धर्तीवरती आपण आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांच्या महामंडळामध्ये सुद्धा आपण ती सर्व चालू करणार आहे. ही सर्व करत असताना मित्रांनो आपण पाठीमागच्या काळामध्ये मागच्या जयंतीला या ठिकाणी मी आलो, बाकीच्या काही गोष्टींचे माझ्या समोर काही प्रश्न त्या ठिकाणी माझ्या माता भगिनींचे आले की नाना आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत, महामंडळ स्थापन झाले पण आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत किंवा काय बाकीचं हे नाही, त्याच्यामध्ये आम्हाला मिळू शकत नाही. हे रामोशी बेडर बेरड समाजाकरता ही सेपरेट महामंडळ आहे, याच्यामध्ये तुम्हाला जातीचा दाखला हा लागणारच. पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला सांगतो की आपण जे करत असताना यामध्ये अनेक कार्यकर्ते दादासारखे या ठिकाणी सर्व टीम या कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी केले, ते सर्व टीम या याच्यामध्ये जेवढं होता होईल तेवढं काम करतात. पण बऱ्यापैकी मला असं या ठिकाणी वाटतं की याच्यामध्ये मला 4-2 महिलांचे फोन आले त्यावेळेस आणि म्हणले की आमच्याकडे जातीचे दाखले नाहीत. मी ह्या तालुक्याचे आमदार आदरणीय राहुल दादांना फोन केला की म्हणलं दादा याच्यामध्ये पुरावेच जर आमच्याकडे नाही तर आम्ही त्या ठिकाणी जातीचे दाखले कसे आम्हाला मिळू शकतात, आणि जातीचे दाखले जर रामोशी बेडर बेरड समाजाला मिळाले नाही तर त्या ठिकाणी आम्हाला महामंडळाचा कुठलाच फायदा मिळू शकत नाही. मग त्या ठिकाणी आपण त्या दादांनी महामंडळाचं एक आपलं हे सर्व हे करून आपण एक कॅम्प त्या ठिकाणी लावला. सरकारी सर्व लोक त्या ठिकाणी तहसीलदार असतील, बीडीओ असतील, सर्व मंडल अधिकारी असतील, त्याच्यामध्ये त्यांना बोलावलं आणि त्या ठिकाणी फक्त मंडल अधिकाऱ्याच्या दाखल्यावरती आणि ग्रामपंचायतच्या दाखल्यावरती आपण त्या ठिकाणी 700 अर्ज त्या ठिकाणी आले आणि 700 अर्ज आल्यानंतर मला वाटते फक्त आता म्हणजे ते 700ची 700 आतापर्यंत मिळाले असते, पण प्रयत्न मला वाटते कमी पडतोय. त्याच्यामध्ये मला वाटते 350 दाखले, 250 का 350 दादा, 250 का 350 दाखले आता बाकीच्या तालुक्यात आपल्याला मिळालेले आहेत.
नाही, निम्मे आले तर 250 दाखले आलेले आहेत आणि बाकीचे राहिलेले आहेत. त्याला कोण कारणीभूत आहे? त्याला कारणीभूत ही समोर बसलेल्या महिला नाहीत किंवा मग कुणीही नाहीत, आपले कार्यकर्ते कुठेतरी कमी पडतात. कारण आपल्या माता भगिनींना कळत नाही की कोणता दाखला आपल्याला पुढे काढावा, कोणतं काय आपल्याला व्हावा. पण याच्यामध्ये आपण ज्या दाखले आता मिळालेले आहेत, की ज्यांना ज्यांना ही दाखले मिळालेले आहेत, 200, 250, 300 जी काय असतील त्या त्यांचं प्रकरण पहिले आता करा दादा, त्यांचे प्रकरण पहिले आता ताई सरपंच आणि आमच्या अध्यक्ष त्यांना पण सांगतो की याच्यामध्ये त्या महिलांचे ह्या 2 महिन्याच्या आतमध्ये महिन्याभरामध्ये त्यांचे बाकीचं हे करा. आणि त्याच्यात त्या बाकी त्यांना जर काही समजत नसेल तर आपली जी मुलं आहेत, एक 2 मुलं अशी काढा की जेणेकरून त्या महिलांना आणि मुलांना त्यांना जेंट्स आपले जे असतील गोरगरीब त्यांना त्याचं सांगू शकतात की बा फॉर्म कसा भरायचा किंवा कसा अपलोड करायचा, कसं त्यांना हे करायचं. तर आता त्या पद्धतीने ती थेटचं जे कर्ज आहे, बाकीचं समजा आपल्याला 15 लाख 20 लाख हे करण्यापेक्षा 2-2 लाखाचे जे कर्ज आहेत जे बिनव्याजी त्या ठिकाणी आहे आणि आपल्याला आपल्याकरता त्याच्याकरता 2 लाख रुपये एका महिलेला जर मिळालं, जे आता पेरू बिरू विकतात ना तुम्ही रोडला बसून, तर त्या महिलेने 2 लाखाचे म्हणजे काय नाही जरी झालं तरी आपण 2 लाखाचा एक छोटा बिझनेस उभा करू शकतो. नाही काय झालं तर आपल्या शेळ्या मेंढ्या करू शकतो. नाही काय कुठलं काय व्हायना आपण 2 लाखाचा बिझनेस करून त्या ठिकाणी 500 रुपये 1000 रुपये रोजचे आपल्याला चालू होऊ शकतात, असं बिझनेस करू शकतो. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की सर्व काय आपल्या दारापाशी आता दिलेलं आहे, आपल्याला सर्व काय आणून दिलेलं आहे, ताट वाढलेलं आहे, सर्व ताटामध्ये आहे, पण आपल्याला खायला येणार आपल्याकरता आपल्याला कळाना काय करावं ते. याच्यामध्ये दौलत नाना शितोळे किंवा बाकीची काय महाराष्ट्रातली तुम्हाला येऊन इथं मदत करणार नाही. तुम्हाला जी करायचं दाखल्याची जी अडचण होती ती दाखल्याची अडचण तुम्हाला नील करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये बाकीच्यांचे जे दाखले राहिलेले आहेत, जर हे दाखले मिळतात तर ते मिळू शकत नाही असं होऊ शकत नाही, कारण तिथं आपण कमी पडलो काहीतरी. त्याच्यामध्ये दाखले आपलं काय असतील किंवा डॉक्युमेंट कमी असेल, आपल्याला जी अडचण होती की बाबा आमच्या 50 वर्षाचा पुरावा असावा किंवा असावा, ते सर्व आपण त्याच्यामधून काढून टाकलेलं आहे. त्यामुळं ती ती अडचण आहे, त्या अडचणी आपण दूर कराव्यात. आणि येणाऱ्या काळामध्ये एका टायमिंगला मी आता या जयंतीच्या निमित्तानं स्टेजवरच्या सर्व नेत्यांना या ठिकाणी सांगतो की मी आपल्याला शब्द देतो, एका टायमिंगला 300, 400, 500 जी काय या ठिकाणी तुम्ही अर्ज देता तयार करा, 500 अर्ज तयार करा, 500 महामंडळाचे त्या ठिकाणी हे करू, एक कट्टी मी तुमच्या बरोबर येतो आणि महामंडळाला त्या ठिकाणी देतो आणि ती 500चे 500 आपण अर्ज हे करू, 500च्या 500 लोकांना त्या ठिकाणी आपण कर्ज देऊ आणि तो कार्यक्रम परत ह्याच ग्राउंडवर आपण लावू, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
आपल्याला सर्व काय झालेलं आहे. ह्या गोष्टीतून महामंडळ म्हणजे बारीक गोष्ट नाही. आपल्याला ती त्या याच्यामध्ये अनेक निकष थोडे स्ट्रॉंग आहेत म्हणून आपल्याला काय गोष्टी वाटतात, ते निकष पण आपण आता देवेंद्रजींनी परवाच त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, मला चांगलं आठवतंय, मी काय लय लांबचा नाहीये, त्या शेजारच्या तुमच्या नदी आडवी आहे फक्त शिरूर तालुक्याला आणि दौंड तालुक्याला. आपण जर एकदा कोणता रामोशी जर एखाद्या ठिकाणी आमदाराच्या शेजारी गेला तर त्याला थोडं भीती वाटायची की काय फोटो काढत्यान किंवा रामोशावर काय केस असू शकते किंवा कुठलं तरी काहीतरी असू शकते. मित्रांनो, आज अशी परिस्थिती आहे, ज्या रामोशांकरता 1 तास मुख्यमंत्र्यांनी दिलता त्या ठिकाणी 2 तास 10 मिनिटं ते स्टेजवर होते. आणि ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी वाटले नाहीत. एक आपल्या समाजातली एक व्यक्ती, मोठी व्यक्ती आलेली आहे आणि त्या ठिकाणी बसलेली आहे असं त्या ठिकाणी आपल्याला फील झालं. आणि अशी व्यक्ती आपल्या पाठीमागं आहे, जी व्यक्ती येणाऱ्या काळामध्ये किंवा अजून त्याचा टाइम लागू शकतो, पण ह्या भारताचे पंतप्रधान सुद्धा होणारी व्यक्ती आहे. ती एवढी ताकद त्या व्यक्तीची आहे, ती व्यक्ती तुमच्या पाठीमागं आहे. आणि जर एवढं असताना जर आपल्याला खाता येईना, एवढं असताना आपल्याला जर कुठलं काय करता येईना, म्हणतात ना टाइम is money, time निघून गेला की काही करता येणार नाही. टाइम निघून गेला ना, आज आपला टाइम आहे, आज आपण एकत्र आलोय, आज आपण संघटित झालोय, जे 70 वर्ष झालं नव्हतं ती करून घेतलेलं आहे. इथून पुढचा काळ आपल्याकरता चांगला आहे. फक्त तेवढं काम आपण जर केलं, आपल्याला आपल्या पायावरती उभं राहणं गरजेचं आहे. आपण आता शेजारचा तालुका आहे इंदापूर तालुका, त्या ठिकाणी 14 ट्रॅक्टर आणले, 13-13 14-14 लाखाचे ट्रॅक्टर त्या ठिकाणी 13-14 ट्रॅक्टर आणले आपल्या पोरांनी. त्या ठिकाणी जर त्याच्यावरती बिन याची ती कर्ज आहे, तुम्ही जेवढं कर्ज घेता ती बिन याची कर्ज आहे, सर्व काय करता येते, पण त्याच्यामध्ये हालचाली करावं लागणार, त्याच्याकरता आपल्याला पळावं लागणार, त्याच्याकरता डॉक्युमेंट जमा करावं लागणार. हे सर्व करताना आपल्याला एकच ध्यानामध्ये ठेवावं लागणार की आपण त्याच्यामध्ये जी आपली परिस्थिती आहे, बऱ्यापैकी पाटसमध्ये मला ती पाहायला मिळते. पाटसमध्ये अशी परिस्थिती आहे की तुम्ही जयंतीला बऱ्यापैकी एकत्र येता, पण वर्षभर एक वेगळं असतं, म्हणजे एक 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 असं चालणार नाही. तुम्हाला जर समाजामध्ये जर नीट जगायचं असेल, जर इज्जतीने जगायचं असेल, जर इथून पाठीमागचा इतिहास आपला जर तुम्हाला मानायचा असेल, अरे आपला इतिहास भिकाऱ्यांचा आहे का? आपला इतिहास कोणत्या अशा याचा नाहीये, आपला इतिहास राजे महाराजांचा आहे. आपल्या याच्यामध्ये आपण राजे महाराजे होतो, ह्या देशाचं संरक्षण आपण करत होतो, ह्या गडकिल्ल्यांचं संरक्षण आपण करत होतो. आपल्याला लाज लज्जा सोडलेली आहे आपण सगळ्यांनी. आपल्याला आज दारू मोठी वाटते, मटणं मोठी वाटतात आणि आपण त्याच्यामध्ये सर्व गुंतल्या गेलेलो आहे. आपण कोणता कार्यक्रम असेल तर त्यामध्ये दारू पेल्या जाते. आपला देवाची आपली यात्रा आज आपण या ठिकाणी करतोय, जो भारतातला आज आपण पाहत आहे की आज अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रात पहिली जयंती भिवडीला झाली आणि त्या ठिकाणी त्या जयंतीच्या दिवशी ह्या भारतातून जेवढे विमानं उडले, जेवढे विमानं उडले इंटरनॅशनल विमान असेल किंवा भारतामधले विमान असतील, त्या प्रत्येक विमानामध्ये माझ्या राजाला मानवंदना दिली गेली. एवढा मोठा माझा राजा आहे आणि ती आपल्याला कळत नाही, ती आपल्याला अजून कळलं नाही. आपण खूप मोठे आहे, आपल्याला अनेक लाखो एकर जमिनी होत्या, आपण खूप मोठे धडधांडगे होतो, पण आपण आपल्या एक याच्यामध्ये आता हे आहे, आपण काही गोष्टी आता सुद्धा डेव्हलप होतोय, एकत्र येतोय, पण आपल्याला काही गोष्टी चुकतात. त्याच्यामध्ये आपण तरुणांनी, शिकलेल्या तरुणांनी त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे, शिकलेल्या तरुणांनी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आपल्याला सर्व काय करता येणार आहे. ह्या 4 वर्षामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र जे आहेत, आपण ज्या ज्या गोष्टी मांडू त्या त्या गोष्टी आपण पूर्ण करून घेऊ. आपण जे जे गोष्ट आपण त्या ठिकाणी आपण मेरिटची ही मानणार आहे, आपण आडवं तिडवं कुठलं मानणार नाही, पण ती गोष्ट आपण मानणार आहे. आपल्यामुळं अनेक लोकांचं मग अनेक मला वाटतं 19 का 21 महामंडळ त्या ठिकाणी झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्या महामंडळांची एवढी परिस्थिती चांगली येणार आहे की आपल्याला आपल्या समाजामध्ये जी इज्जत आपल्याला पाहिजे ती मिळणार आहे. आपल्याला आपण आज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतो, ते स्वतःच आपण त्या ठिकाणी काम आपल्याला होणार आहे, आपला बिझनेस त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी अजून 4 लोक आपण त्या ठिकाणी कामाला घेणार आहे. हे सर्व आपण करणार आहे आणि ते त्या गोष्टी करता आपण ज्यादा काही सांगत नाही, पण मला महिन्याच्या भरामध्ये बरं का, समाजामध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर एका महिन्यामध्ये मला तुम्ही हे सर्व 250, 200, 300 जे काही फॉर्म असतील ते द्या. याच्यामध्ये आमचे मित्र धडाधडीचे पत्रकार जर काय आपल्याला अडचण आली तर त्यांना सांगितलं तर ती त्या ठिकाणी ती अडचण आपली दूर करतात. आणि म्हणून या गोष्टी सर्व आहेत. आपला आमदार या ठिकाणी आपल्या विचाराचा आहे, आपलं सरकार आपल्या विचाराचं आहे, मुख्यमंत्री आपल्या विचार, आपल्याला काय कमी आहे? काहीच कमी नाही. पण ज्या ठिकाणी आपण रोज एक टोपली उचलता, आता याच्यामध्ये मला वाटतं या वडरी समाज सुद्धा या ठिकाणी भरपूर.